तर आपण आपल्या शेळ्यांसाठी एक दावण करत आहे, जशी मसरांसाठी असते तशी आपण शेळीसाठी करत आहे. त्यासाठी काय काय सामान लागतं तुम्हाला सांगतो. तर आपल्यापाशी एक बॅलर आहे, आपण या बॅलरला मधनं कापणार आहे. ड्रिल मशीन आणि ग्राइंडर आपल्यापाशी आहे, त्या लागणाऱ्या मशीनी पण सांगतो तुम्हाला. आणि तुम्ही आपला व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये समजून जाईल की कुठल्या सोप्या पद्धतीने बनवायचं. आपण बाहेरून विकत न आणता घरच्या घरी आपण हे बनवू शकतो. तर तुम्हाला रेग्युलर काय काय सामान लागतं ते पूर्ण दाखवतो. बॅलर तुम्ही बघू शकता, त्याच्यावरती आपण एक सरळ अशी रेष मारलेली आहे, त्या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. बाकीचं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ सांगत राहील, आपला व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा, तुम्हाला समजून जाईल. तर आता आपल्याला कट मारायचा आहे, पलीकडे मारलेला आहे. ग्राइंडरच्या साहाय्याने कसा कट मारायचा तुम्हाला दाखवतो. आणायला लागतं बघा आपल्याला.
हा.
तर आपलं व्हील तुटलं होतं आणि याची बारीक गांड डोळ्यात उडत होती, त्यासाठी आपण गॉगल घातलेला आहे. त्याची उंची उंची ठेवलेली आहे आपण साडेतीन फूट. साडेतीन फुटावरती आपण ती लावणार आहे दोन फुटावरती वरची मोकळी जागा आतमध्ये तोंड घालायला. तर असा आपल्याला अँगल कट करायचा आहे साडेतीन फुटाचा. आणि आपण आपल्या पद्धतीने मार्किंग करतोय. तर तुम्ही असं न करता चांगल्या पद्धतीने मार्किंग करा. असे अँगल आपल्याला सहा कट करायचे आहेत, म्हणजे मध्ये दोन आणि साईडला दोन दोन असे सहा अँगल जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला सहा तुकडे कट करायचे. तर कट करून घेऊया पूर्ण.
तर आता आपण बघू शकता जोडून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण एक लावलेला आहे पाय इकडं इकडं बॅलर त्यात पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पाय बरोबर असे ह्याच्यात लावायचे आहेत आणि ह्याला वरती आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे असा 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 आलू नये म्हणून. तर आपला अजून पूर्ण व्हिडिओ बघत राहा, मी तुमच्या सगळ्याला यातली माहिती सांगतो. आपल्या घरेलू घरेलू पद्धतीमध्ये सोप्या पद्धतीमध्ये आपण करायला लागलेलो आहे. तुम्ही आता झालेला आपण बघू शकता एवढ्या पद्धतीने झाले. आणि अशा पद्धतीने आपल्याला जेवढी उंची पाहिजे तेवढे आपण होल केलेले आहेत. आता मी होल पाडलेले आहेत बरोबर दोन फुटावरती, म्हणजे दोन फुटावरती राहणार आणि वरती आपला अँगल येऊन वरती असे अँगल राहणार. तर यामध्ये तुम्हाला आता मी पूर्ण दाखवतो आपल्याला कसं करायचं आहे. आता पूर्ण जोडून तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो.